आई खरंच मुलांसाठी आपला जीव ओवाळायला तयार असते. कोणतीही परिस्थिती असो, ती आपल्या मुलांसाठी खंबीरपणे उभी राहते. तिच्यातील मातृत्वाच्या बळावरच तिला हे सामर्थ्य मिळते. एका अशाच आईची ही हृदयस्पर्शी कहाणी आहे. पावसाची संततधार अजूनही चालू होती. काळे ढग आकाशात गर्दी करून आले होते आणि सगळीकडे हिरवळ पसरली होती. पाऊस लवकर थांबेल असं काही चिन्ह दिसत नव्हतं. निसर्गाचा हा देखावा खरंच खूप सुंदर होता. पण पारू मात्र आपल्या झोपडीत बसून पावसाला शिव्या देत होती. तिला या पावसाचा खूप राग येत होता. तिची चूक तरी काय होती? 2 दिवसांपासून तिच्या आणि तिच्या मुलांच्या पोटात अन्नाचा कण नव्हता. उपासमारीमुळे मुलं उदास झाली होती. ती मासेमारी करून आपला आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होती. नवरा बायको मिळून कष्टाचे दिवस काढत होते. पण नशिबाने त्यांच्यावर घाला घातला. नवऱ्याची साथ तिला लवकर गमवावी लागली. साप चावल्यामुळे त्याचा मृत्यू झाला होता. तरीही ती आपल्या मुलांकडे बघून दिवस काढत होती. पण आज पावसामुळे तिची तीही आशा मावळली होती. कधी एकदा पाऊस थांबतो आणि ती मासेमारीला जाते याचीच ती वाट बघत होती. पारू दोन्ही मुलांना घेऊन झोपडीत पावसाची वाट पाहत बसली होती. तिचा लहान मुलगा तापाने फणफणत होता. कालपासून त्याला दूधही मिळालं नव्हतं. त्याच्या तापामुळे पारूचा जीव आणखीनच कासावीस झाला होता. ती त्याच्या डोक्यावर मिठाच्या पट्ट्या ठेवत होती. मोठा मुलगा सुरेश सारखा विचारत होता, "आई, खूप भूक लागली आहे ग." पारू त्याला म्हणाली, "बाळा, पाऊस थांबला की लगेच जाऊ आपण मासे आणायला. आज आपण मस्त माशाचं कालवण करू." माशाचं कालवण म्हटल्यावर सुरेशच्या तोंडाला पाणी सुटलं. त्याची भूक आणखीनच वाढली. संध्याकाळच्या वेळेला पारूने झोपडीतून डोकावून पाहिलं तर पाऊस थांबला होता आणि तिच्या लहान मुलाचा तापही थोडा कमी झाला होता. तिने एका बाजूला कमरेला लहान मुलाला घेतलं आणि दुसऱ्या हातात दोन टोपल्या घेऊन सुरेशचा हात धरून ती लगबगीने निघाली. समुद्रात रोहू, मृगळ आणि सुरमईसारख्या अनेक मासे होत्या. किनाऱ्यावर खेकडे आणि सापही बरेच दिसत होते. रंगीत हिरवे, पांढरे आणि काळे साप एकमेकांवर गुंडाळलेले पाहून कोणालाही भीती वाटली असती. सुरेश मात्र त्यांना मुद्दाम दगड मारत होता आणि ते दृश्य पाहून लहान मुलाला खूप आनंद येत होता. तो आनंदाने टाळ्या वाजवून आपल्या दादाला साथ देत होता. हे त्यांच्या रोजच्या जगण्याचा आणि उपजीविकेचं साधन असल्यामुळे सुरेशची भीती कुठेतरी कमी झाली होती. पण पारूच्या नजरेत ते दृश्य पडताच ती ओरडली, "अरे सुरेश, तुला कळतंय की नाही? साप आणि खेकड्यांपासून सावध राहा. अंधार पडायला लागला आहे. दगड मारू नकोस, साप चावेल." आईच्या ओरडण्याने सुरेश आपल्या लहान भावाला घेऊन एका दगडावर जाऊन बसला. दगडावर बसताच एक साप हळूहळू त्यांच्या बाजूने चालला होता. त्याने काहीतरी खाल्लेलं दिसत होतं. त्यामुळे तो खूप फुगलेला दिसत होता. ते बघून सुरेशच्या अंगावर काटा आला. त्याने लगेच आपल्या लहान भावाचे डोळे झाकले, त्याला भीती वाटू नये म्हणून. संध्याकाळ झाली होती. पारूने टोपल्या भरून मासे पकडले होते. तिने दोन्ही मुलांना घेऊन घरोघरी जाऊन ते मासे विकले. आज तिला पुरेसे पैसे मिळाल्यामुळे ती आनंदाने घरी परतली. थोडी मासे तिने घरी कालवण करण्यासाठी सुद्धा आणली होती.
झोपडीत खूप अंधार पसरला होता. तिने लगेच मेणबत्ती लावली आणि सुरेशकडे पैसे देऊन त्याला तांदूळ आणि दूध आणायला सांगितलं. झोपडीतील अंधुक प्रकाशात पारूने आपली पावसाने ओली झालेली साडी बदलली आणि लहान मुलाचे मातीने भरलेले कपडेही बदलले. काट्याकुट्यांनी चूल पेटवून मेणबत्तीच्या प्रकाशात तिने एका बाजूला मासे चिरून स्वच्छ करून शिजायला ठेवले आणि बाळाला मांडीवर घेऊन ती सुरेशची वाट बघत होती. I, I हाक मारत सुरेश आला. 2 दिवसांनी आज जेवण मिळणार म्हणून तोही खूप खुश होता. सुरेशने येताना दूध आणि तांदूळ आणले होते. पारूने आधी आपल्या लहान बाळाला दूध पाजले आणि मग भात शिजायला टाकला. माशाच्या कालवणाचा वास सर्व घरभर पसरला होता आणि त्या वासाने सुरेशची भूक आणखीनच वाढली होती. सुरेश म्हणाला, आई, खूप भूक लागली आहे ग, कधी होणार जेवण? पारू हसून म्हणाली, हे बघ, भात शिजला की झालं, जा तू तोपर्यंत बाहेर खेळ, मी तुला हाक मारते. आईच्या बोलण्याने सुरेश बाहेर खेळायला गेला. 2 दिवस उपासमार झाल्यामुळे पारूलाही खूप चक्कर येत होती. तिच्या अंगात त्राण शिल्लक नव्हता, तरीही ती काम करत होती. भात शिजल्यावर तिने सुरेशला हाक मारली, सुरेश, चल पटकन जेवायला ये. आईच्या हाकेने तो उड्या मारत आनंदाने जेवायला आला. माशाचं कालवण आणि भात बघून त्याच्या तोंडाला खूप पाणी सुटलं होतं. पारूने जवळजवळ सगळं पातेलं सुरेशच्या ताटात ओतलं, कारण तिला माहीत होतं की त्याची भूक खूप मोठी आहे. ती लहान मुलालाही भात भरवण्याचा प्रयत्न करत होती, पण दूध पिल्यामुळे त्याला झोपेची गुंगी आली होती. पारूने स्वतःचं जेवण आवरून घेतलं आणि बाकीची कामही संपवली. तोपर्यंत दोन्ही मुलं झोपली होती. आज पारूला खूप समाधान वाटत होतं, कारण तिची दोन्ही मुलं पोटभर जेवून झोपली होती. पाऊस आता आणखी वाढला होता आणि विजांचा कडकडाट सुरू होता. मुसळधार पावसामुळे तिला झोप येत नव्हती. तिने आपल्या मुलांकडे पाहिलं. ते गाढ झोपले होते. त्यांच्या अंगावर शाल टाकून तीही झोपली. सुरेशला पडलेल्या एका स्वप्नामुळे त्याची झोप मोडली. तो उठला आणि झोपडीच्या बाहेर जाऊन त्याने उलटी केली. त्याला खूप मळमळ होत होती. सुरेशच्या आवाजाने पारूला जाग आली. तिने विचारलं, काय झालं रे सुरेश? सुरेश म्हणाला, काही नाही ग आई, मला खूप मळमळ होत होती आणि उलटी झाली. याला कशामुळे मळमळ आणि उलटी झाली? पारू याच विचारात होती. आई, तुला माहिती आहे का? सुरेशच्या बोलण्याने पारू विचारचक्रातून बाहेर आली. काय रे, बोल ना. आई म्हणाली, आई, मी काल एक साप बघितला. तो माझ्या बाजूने चालला होता. तो खूपच फुगलेला आणि भयानक दिसत होता. तो साप आज स्वप्नात मला चावला. तो माझ्या शेजारून जात होता ना? स्वप्नात कसा काय मला चावला? पारूच्या मनात एक वेगळीच शंका आली. सुरेशला झालेल्या उलटीमुळे ती आधीच घाबरली होती. ती पटकन उठून माशाचं कालवण बघायला गेली, जे तिने दुसऱ्या दिवसासाठी ठेवलं होतं. ती त्या सगळ्या तुकड्यांवरून हात फिरवू लागली. तिला त्या माशाच्या तुकड्यांमध्ये सापाचं डोकं आणि शरीर दिसल्यासारखं वाटू लागलं आणि ती खूप घाबरली. आज आपण अंधारात मासा म्हणून साप चिरला की काय? आपण आपल्या मुलांना साप खायला घातला की काय? सुरेशला यामुळे उलटी झाली की काय? अशा अनेक विचारांनी ती खूप घाबरली. तिचं अंग थरथर कापत होतं. नवऱ्याचा सापाने मृत्यू झाला होता, त्यामुळे तिच्या मनात भीती घर करून राहिली होती. ती उठायला गेली आणि तिला जोरदार चक्कर येऊन ती खाली पडली. आईच्या पडण्याच्या आवाजाने सुरेश धावत तिच्याजवळ आला आणि म्हणाला, आई, काय झालं? उठ ना ग. सुरेशच्या आवाजाने लहान मुलगाही रडत आईजवळ आला. दोघेही तिच्या बाजूला बसून तिला उठवण्याचा प्रयत्न करत होते. आई, आई म्हणून ते तिला हलवत होते. आई उठ ना, काय झालं तुला? दोघेही रडत होते. मुलांचा प्रयत्न निष्फळ ठरला होता. आपल्यामुळे आपल्या मुलाला काहीतरी होईल या भीतीने पारूने आपला जीव गमावला होता.